नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की पूर्ण भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा रणशिंग फुंकारला आहे. मग आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या व्यक्तीची चर्चा चालू आहे, तो व्यक्तीच म्हणजेच मनोज जरांगे पाटील. कारण त्यांनी सध्या सांगितलं आहे की चोवीस मार्चला जी काही मीटिंग आणि त्यांनी संवाद बैठक बोलावली आहे अंतरवाली सराटी या ठिकाणी, त्या ठिकाणी बहुसंख्य लोक जाणार आहेत. काही जण न्यूजमध्ये बघत असताल की सांगतायत की त्या ठिकाणी बैठक नाही तर सभा होते. आता त्या ठिकाणी लोकांची जर जाण्याची इच्छा असेल तर त्यांना कोणीच थांबू शकत नाही. त्या ठिकाणी संवाद बैठक मनोज जरांगे पाटलांनी का बोलवली, ती एक संवाद बैठक यासाठी आहे की आतापर्यंत न्यूजमध्ये आपण पाहत होतो की प्रत्येक जण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुक आहे. तो एक सर्वांनी घेतलेला निर्णय होता. त्या निर्णयाबद्दल एखादी त्या ठिकाणी निर्णय होतो का, जेणेकरून लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्येक जण आपापले उमेदवार उतरवण्याचा सध्या प्रयत्न चालू आहे. कारण प्रत्येकाला असं वाटतंय की आपली एक सत्ता काबीज राहिली पाहिजे, जेणेकरून आतापर्यंत जे काही रणशिंग तुम्ही बघितलं असाल सध्या रणांगणामध्ये एक युद्ध चालू आहे, ते म्हणजेच कोणतं की कोण कोणत्या मतदारसंघामध्ये उभा राहणार. प्रत्येकाची आपापली एक चाहूल लागली की तो उमेदवार आपला निवडून आला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक जणानं आपापला एक उमेदवार निवडण्याचा प्रयत्न केलाय. मग त्याच ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जर अशा प्रकारचा प्रयत्न केला आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची राजकीय भूमिका घेण्याचा जर त्यांचा विचार असेल आणि सकल मराठा व्यक्तींनी जर त्यांना पाठिंबा दिला, कदाचित त्यांची राजकीय भूमिका ते स्पष्ट करू शकतात. याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मग जर प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे उमेदवार उभे केले तर त्याच्यासाठी नेमका निर्णय त्यांचा कोणता असणार आहे? कारण आतापर्यंत बघितलं असेल राजकारण म्हणजे वारसात मिळालेली कोणाला प्रॉपर्टी नाहीये. राजकारण म्हणजे काय, कोणालाही वारसात मिळालेली प्रॉपर्टी नाहीये, म्हणजेच तोच व्यक्ती प्रत्येक वेळेस हा निवडून येईलच असं काही सांगता येत नाही. कारण हा मतदार राजा ठरवत असतो की कोणता व्यक्ती निवडून येणार, कोणता व्यक्ती निवडून येणार नाही. कारण मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये दिलेला आहे. तो मत कोणाला टाकेल याचं कोणीही सांगू शकत नाही, ते गुपित मतदान असतं. मतदाराला तो अधिकार दिलेला आहे. मतदार राजा फक्त मतदानाच्याच दिवशी राजा असतो आणि प्रत्येक वेळेस बळी ठरतो, याचा विचार सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. कारण मतदाराला फक्त जी किंमत आहे ती मतदानाच्या दिवशीच मिळते का? किंमत म्हणजेच मी काय सांगतोय, राजा म्हणतो आपण, मतदान राजा. मग मतदार राजाला जर बघितलं आता फक्त ही ओळख मतदानाच्याच टायमाला मिळते का? ओळख म्हणतोय, किमतीला शब्द मी ओळख सांगतोय, तर नीट लक्ष द्या. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जर राजकीय भूमिका स्पष्ट केली तर कदाचित प्रत्येकाचे जे काही स्वप्न होते ते स्वप्न भंग होणार आहेत का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कारण या ठिकाणी जर त्यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये जर विरोधात उमेदवार उभे केले तर कदाचित मतदार राजा हा जरासा डोळे उघडून पाहतोय की कोण व्यक्ती आपल्यासाठी लढला आणि कोण व्यक्ती आपल्या विरोधात आहे, असं मनोज जरांगे पाटलांना स्पष्टरित्या वाटतंय. म्हणून ते भूमिका कदाचित चोवीस मार्चला स्पष्ट करू शकतात. लोकांशी संवाद साधून ते निर्णय घेणार आहेत, जेणेकरून जो काही निर्णय असेल त्या निर्णयाशी सर्वजण सहमत आहेत की नाही ते त्या काळामध्ये दिसणारच आहे.
पण आतापर्यंत जो त्यांचा लढा होता आणि तो लढा कुठंतरी शिखरावर पोहोचला होता, त्या शिखरापर्यंत पोहोचल्यानंतर कळालं की आपलेच कोणीतरी दगेबाज निघाले, म्हणून त्यांना शिखरावरून कुठंतरी पाय उतार करण्यासाठी मागे यावं लागतं. याचा अर्थ असा नाही की दोन पावले ते मागे आले, याचा अर्थ ते कुठंतरी मोठी झेप घेणार आहेत असा त्याचा अर्थ होत असतो. मग आता बघितलं असेल काही जण हे बघितलं असेल बिनडोकाचे माणसं काही कमेंटमध्ये करतात की ते मला सरळ म्हणतायत की vairagar sir तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ नका बनवत जाऊ. म्हणजे या ठिकाणी जो व्यक्ती एखादा लढा लढत असेल, कुठंतरी सत्याच्या मार्गाने चालत असेल आणि त्यांना कुठंतरी आपण चांगल्या प्रकारे भूमिका मांडत असतो, तर मला सांगा यांचं पोटात का दुखतंय? म्हणजे या ठिकाणी ते कमेंट बॉक्समध्ये सांगतायत की अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू नका. अरे ज्यावेळेस तुमच्यासाठी एखादा व्यक्ती लढतो आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नसेल, ठीक आहे, तुमचं मत आहे, तुम्ही देऊ शकता नाही देऊ शकत, पण तुमच्यासाठी लढणारा व्यक्ती जर अशा प्रकारचे नाटकखोर व्यक्ती जर त्याच्याबद्दल विचार करत असतील तर विचार करून तुम्ही बोलत जा, कारण तुम्हाला कुठल्या गोष्टी होत नसतील, एखादा व्यक्ती करत असेल तर त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. हे प्रत्येकाचं असं वैयक्तिक मत आहे, तुम्ही द्या का न द्या, पण थोडंसं विचार करून बोलत जा, जेणेकरून तुमच्याबद्दल जी काही प्रतिमा आहे, तुम्ही चांगल्या प्रकारचे व्यक्तिमत्व जरी असताल आणि तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये अशा प्रकारे कमेंट करत असाल तर तुम्हाला याचा अर्थ डोका आहे का नाही हेच पहिला प्रश्न पडलेला आहे. कारण या ठिकाणी ते व्यक्ती दुसरे तिसरे कोणीच नाही आहेत, आपलेच व्यक्ती आहेत, ते ओळखा. त्यांनी ज्यांनी कमेंट केलाय त्यांनी ओळखायला पाहिजे. जे काही कमेंट करतायत त्यांनी सरळ सरळ ओळखून घ्यावं मी कुणाच्या बद्दल बोलतोय. तर त्या ठिकाणी ज्यांनी कमेंट केली त्यांच्याबद्दल बोलतोय, ते असू द्या बाजूला राहिला. आपला महत्वाचा विषय आहे मनोज जरांगे पाटलांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल कित्येक जण समर्थनार्थ त्यांच्या आहेत हे येत्या काळामध्ये दिसणार आहे. आणि निवडणुकीमध्ये कदाचित अदलाबदल होऊ शकते, चित्र बदलू शकतं, जेणेकरून त्यांनी जर राजकीय भूमिका घेतली, कारण सर्व तळागाळातील लोकांचा म्हणणं आहे की तुम्ही बघितलं विचारपूस केल्यानंतर कळतंय की त्यांचं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घ्यावी. मग आता नेमका निर्णय ते कोणता घेणार, कारण त्यांनी अगोदरच स्पष्ट केलं होतं की मी कुठल्याही प्रकारच्या राजकारणामध्ये उतरणार नाही, माझी ती इच्छा नाही, माझा तो मार्ग नाही. मग मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं होतं की राजकारण हा माझा मार्ग नाही. मग येत्या चोवीस तारखेला जर सर्व व्यक्तींनी तशा प्रकारचा चर्चा करून मनोज जरांगे पाटलांना निर्णय घेण्यास भाग पाडलं तर कदाचित निर्णय होऊ शकतो. कारण मनोज जरांगे पाटलांनी हे सुद्धा सांगितलं होतं की मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. कदाचित जर समाजाने एखादा निर्णय घेऊन मला जर प्रवृत्त केलं तर ते निर्णय घ्यावा लागेल. कारण त्यांनी स्पष्टरित्या या अगोदर सुद्धा सांगितलं होतं, त्यांचीच आपण मांडणी करतोय, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, जे ते बोलतायत जे ते सांगतायत लोकांपर्यंत पोहोचतंय. तुम्ही बघितलं असाल लोकांनी त्यांच्याबद्दल जे काही विचार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये आतापर्यंत मांडलेले आहेत. जवळपास बहुतांश लोकांनी चांगल्या प्रकारे कमेंट्स केलेले आहेत, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची भूमिका कोणती असायला पाहिजे, राजकीय भूमिका असायला पाहिजे की नसायला पाहिजे याबद्दल सुद्धा कमेंट केल्या होत्या. पण काही व्यक्ती आहेत जे डायरेक्टली बोलतायत की अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही करू नका, तुमचं एक चांगल्या प्रकारचं नाव आहे, तुम्ही अशा प्रकारचं एका बाजूला व्हिडिओ बनवून तुमचं नाव खराब करू नका. अरे नाव खराब करण्याचा प्रश्नच येत नाहीये. तीनदा सांगतोय, तुमच्याबद्दल जे काय बोलतोय ही माहिती तुम्हाला पोहोचावी, जेणेकरून सर्व गोष्टी कळाव्यात. आणि आतापर्यंतचे व्हिडिओ बनवले त्यापर्यंत कोणी कमेंट केली नाही, पण आत्ताच एखादा व्यक्ती कमेंट करतोय याचा अर्थ कुठंतरी राजकीय वास त्या व्यक्तीच्या पाठीमागे, त्याला कुठंतरी दुखतंय, कुठंतरी आडवं येतंय असं वाटतंय. तो एखाद्या राजकीय पक्षाचा व्यक्ती असेल तोच व्यक्ती कमेंट करत असेल, जेणेकरून त्याला असं वाटत असेल की यांनी व्हिडिओ बनवू नये, लोकांपर्यंत ही माहिती पोहोचू नये. का पोहोचू नये? लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायलाच पाहिजे, कारण आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे, बोलण्याचा दिलेला अधिकार आहे. का बोलणार नाहीत आपण? कुठल्या प्रकारच्या वाईट गोष्टी बोलतायत का नाही? जे काही घडतंय त्याच घडलेल्या गोष्टीबद्दल बोलतोय आणि जे घडायला पाहिजे किंवा नाही याचे सुद्धा विचार आपण मांडणं गरजेचं आहे. इथं बघितलं असेल भारतातील प्रत्येक नागरिकाला संविधानाने दिलेला अधिकार आहे. का बोलणार नाही? प्रत्येक व्यक्ती बोलू शकतो. प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार आहे, प्रत्येक व्यक्तीला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अधिकार आहे. तो अधिकार कोणी छिनून घेऊ शकत नाही. फक्त एवढाच प्रश्न आहे की मनोज जरांगे पाटील नेमकी राजकीय भूमिका घेणार की नाही, चोवीस मार्चला कळेल. त्यावेळेस ज्याने कमेंट केली त्याला सांगतोय, तुझे डोळे उघडणार, तू कितीही कमेंट केलीस तरी पण. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची राजकीय भूमिका काय असेल ती सगळ्यांनाच माहिती आहे. सर्व तळागाळातील लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी राजकीय भूमिका घ्यावी. कदाचित ते निर्णय घेतील का नाही याकडे सर्व व्यक्तींचं लक्ष लागलंय, समर्थक विरोधक दोघांचंही लक्ष त्यांच्याकडे लागलंय. कदाचित येत्या निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका काय असेल. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.